हाय, हॅलो, नमस्ते. मी सीमा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता वाजले 9:30 आणि माझं चालू आहे झाडू मारणं. कपडे वगैरे पूर्ण काम झालं आणि स्वयंपाक बाकी आहे अजून. तर इथं आंब्याच्या झाडाखाली खूप जास्त कचरा झाला होता, तर म्हटलं अगोदर हा कचरा वगैरे झाडून घ्यावा. आणि या आंब्याचे पानं आहे ना खूप गळतात खाली. अगोदर सगळं काम वगैरे करून घेतलं आणि नंतर घेतलं आहे झाडायला, कारण की अजून बाहेरचं पण झाडायचं तसंच बाकी आहे. आणि कसं आहे, आपल्या घरी असल्यावरती टायमानुसारच प्रत्येक कामं होतात. आणि इथं आल्यापासून आहे ना मला 7:30 8 असे वाजतात उठायला आणि आल्यापासून ना इतकी झोप येते ना, काय सांगू तुम्हाला. तर आता मी बाहेर रांगोळी वगैरे काढून घेते आणि बाहेरचं पण झाडून घेतलं होतं मी अगोदर, त्याच्यावरती सडा वगैरे मारला. माझ्या मागचं लिंबाचं झाड आहे हे, माझे वडील जास्त करून ह्या लिंबाच्या झाडाखालीच बसतात. रांगोळी वगैरे काढून झाली आणि आता मला बनवायच्या आहे पोथीच्या पानाच्या वड्या. त्यासाठी मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे 8 आणि हिरवी मिरची घेतली आहे 7-8. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा भरून जिरे घेतले.
उद्या खाता येईल.
इथं बेसन पीठ घेतले, त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ आणि हे आपण वाटण रेडी करून घेतलेलं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे त्याचं वाटण रेडी करून घेतलेलं, हे टाकून द्यायचं. पीठ तयार करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर टाकू शकता बारीक कट करून, पण मी इथं टाकलेली नाही आहे. आपण भजे बनवण्यासाठी पीठ तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि जास्त एकदम पाणी नाही टाकायचं. इथं रेडी झालं आपलं पीठ. तर बघा, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे तयार करून घ्यायचं. हे पोथीचे पानं मी अगोदर स्वच्छ धुवून घेतले होते आणि याला असं पीठ लावायचं, जास्त पण पीठ नाही लावायचं याला.
ती पलीचे होते ते मी म्हणते तुम्हीच केले होते ते थोडेसे.
ते म्हणे कधी तुम्ही खाल्ले मला आम्ही खातो नाही नको.
जमलं.
हे बघा, हे अशा वड्या तयार करून घेतल्या मी पूर्ण. आता इकडं तेल ठेवून देऊया गरम होण्यासाठी. अगोदर वड्या तळून घेते आणि नंतर चपात्या करते. आणि भाजी काही बनवायची नाही आहे, कारण की सकाळी फोडणीचं ताक बनवलं होतं आणि माझ्या वडिलाला 9 वाजताच पाहिजे जेवायला.
मोठाला मोठा लहान असा.
किरकिरे पाणी.
सगळे झाडं एकत्रच हे आहे ना.
इकडं तेल गरम झालंय छान असं. तर हे बघा, अशा तेलामध्ये टाकायच्या आणि टाकल्यावरती छान फुगतात त्या. कधी पण वडी बनवताना बेसन पिठाची ही अशी एकदम पातळ अशी लेअर लावून घ्यायची. पातळ लेअर लावल्यामुळे आपली वडी ही छान फुगते आणि आतपर्यंत पण छान तळल्या जाते. तर हे बघा, अशा आपल्या ह्या वड्या रेडी झाल्या आहे. तर मी अशा वड्या पूर्ण तळून घेते. आणि कोणी पोथीचे पानं म्हणतात आणि कोणी आळूवडी असं म्हणतात. तर आमच्या इकडं पोथीचे पानच म्हणतात. आणि इथं चालू झाल्या माझ्या चपात्या. जास्त काही चपात्या करायच्या नाही आहे मला, कारण की फक्त आम्ही तिघंच आहे खाण्यासाठी आणि आमच्या पुरत्याच करणार आहे मी, कारण की वडिलाचं जेवण झालं आहे आणि आम्ही काही दुपारी जेवत नाही आणि कोणीच जेवत नाही दुपारी. आम्ही फक्त सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदाच जेवतो. मी स्वयंपाक करेपर्यंत आईच्या फरशा वगैरे झाल्या आहे, फक्त किचनमधलीच फरशी राहिली. तर आमची जेवणं वगैरे झाल्यावरती किचनमधली पण फरशी साफ करून घेऊ. पोथीच्या पानाच्या वड्या गरम गरम कधीच नाही खायच्या, थंड झाल्यावरतीच खायच्या त्या. इथं बघा फोडणीचं ताक, तर याच्यामध्ये जास्त दही नाही टाकलं, थोडंच टाकलं होतं. हे आपल्या पोथीच्या पानाच्या वड्या. चला तर आता आम्ही जेवण वगैरे करतो. इथं जेवण वगैरे झालं आणि मला जायचं आहे मशनीवरती. माझे 2 ब्लाऊजचा सत्यानाश करून ठेवला आहे. 3 शिवले होते मी, त्यातलं एकच आलं आहे फक्त आणि बाकीचे 2 खराब करून ठेवले. तर आता तिच्याकडे जाऊन येते मी.
आधी प्रेमानं सांगून तू नाही ऐकलं तर मग पातीचे फटके नाही देत, समजून सांगते. हो ना, आता ती सुधरून दिलं तर कशाला मनाचं काही है की नाही?
ती पुसून बघायची ते. ती पुसून.
काय
पुसून
उसून का?
नाही तर तुम्ही बघा ना, तुमच्या लक्षात येईल ना कसं येतं. म्हणजे ते वर हातातूनच चाललं नाही ना, इथूनच.
अरे मग फिट झालं ते.
बघा ना काय करायचं बघा ना.
टीप नाही उसवली का मग तुम्ही?
नाही, मी काहीच केलं नाही. तिकडं नेले होते मशनीवर, तर त्या बायका म्हणे का तिथं शिवले तिथंच नाही म्हणे. बाया कशा राहत्या? हा मग.
तर मला इथं 1 तास लागला आणि आता आम्ही चाललो आहे माझ्या मामीच्या घरी. तर गप्पा वगैरे करतो तिथं जाऊन, कारण की घरी पण गेल्यावरती खूप बोर होतं. आणि माझ्या आईची अशी सवय का तिला कोणाच्या घरी जाच वाटत नाही, लगेच घरी पळा असं वाटतं.
तर आम्ही आलो मामीच्या घरी. अर्धा तास झाला आणि आंघोळ करताना काय बोलायला पाहिजे हे ऐका तुम्ही मामीकडून, तुमच्यासोबत पण शेअर करते.
जोरात म्हणा दर्शक.
गंगा गंगा सारं पाप जातीन भंगा, गंगा गंगा पाप जातीन भंगा, कुशीवर्ताचं स्नान कैस कैलासी रान, नामावनी प्रदक्षिणा पुण्याची निगणना, इष्टपडी ब्रह्मगिरी त्याशी नियमपुरी त्याशी नियमपुरी त्याशी नियमपुरी.
ठीक. आणि आता लालच वापरते जास्त करून मसाला ते लवकर होत्या ना भाज्या मग.
लागतोच मसाला. हा, डबे द्यायला लागते ना, नाही का बाई?
हं? हा.
डबे द्यायला लागते ना.
नाही, आम्ही नाही ते डबे दिले.
नाही का, आम्हाला द्यायला लागते.
पण डबे द्यायचे काय, मिक्सरमध्ये तर मसालाच निघतो ना.
हा, मग मिक्सरमध्ये काढते ना बाई.
ते गोड नाही लागत ना.
पाट्यात एखाद्या ती.
आणि पातळ डाळ असली तर दोन गोडंबी असल्या तर ती चव लागत खायला गाडग्यातली.
काय घेतले? हा.
आता घट राहतं तरी अशी डिटी होईल, पोट फुगन, काही होतं आता.
हा हा.
आताच फोन आला तिचा, तीच बोलली ना काय चाललंय काही नाही.
मग ते
लई बोलली ना घरीच आहे म्हणे आजच्या दिवस.
शेंगदाणे काही मिरच्या भाजल्या का त्यात नको टाकू बाई, मी वाटते पाट्यावर पाट्यावर.
हे बघा माझे वडील बसले लिंबाच्या झाडाखाली. आता 4-5 वाजेपर्यंत काही घरात येतच नाही ते.
25 वर्दी कधी जर मारला तर दुसरी बायका येते ती.
आता वाजले दुपारचे 3 आणि माझ्या ब्लाऊजमध्येच 1 तास गेला आणि तिने पूर्ण शिलाई वगैरे काढून परत शिलाई मारली आहे. मी घालून बघितले आणि दोन्ही पण छान आले.
त्याच्याकडून शिवलं त्याच्याकडंच न्या.
मग काय म्हणे?
मग म्हणे हा का, म्हणलं हा बाया कशा राहत्या म्हणलं. मग म्हणे हा ते बी.
मग काय म्हणे?
मग तिनं पेन घेतला, मला म्हणे हे उसून घ्या ना. मी म्हणलं तुम्हीच द्या उसून, कसं उशीच येतं.
मग जमलं का?
हां, उद्या घाला म्हणे, काही प्रॉब्लेम आला तर उजूक घेऊन या. मी बेले म्हणे आता काय झालं तर.
कोण?
ती बाई.
ती काय होती?
म्हणजे काय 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 प्रॉब्लेम?
मी म्हणते ना, आमच्या तिकडच्या बाया.